नमस्कार, मी अर्चना स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अवनी अँड मम्मा. तर तुमचा आजचा दिवस खूप छान आणि सुंदर जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. स्किप न करता पूर्ण बघा. आवडल्यास नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. गुड मॉर्निंग सर्वांना. आज वार आहे गुरुवार. तर गुरुवार म्हणजे नाही का आज प्रदोष आहे. तर प्रदोष हा एकादशीच्या नंतर जे आपण द्वादशी म्हणतो ना, त्या दिवशी येत असतो. तर आज आलेला आहे. आज गुरुवार पण असल्यामुळे, खूप छान वार असल्यामुळे मला पण हे उपवास करायचे होते खूप दिवसापासनं. मी कधी केले नाही, पण आजपासून मी स्टार्ट केले आहे. म्हटलं वार पण चांगला आहे आणि नाही का खूप ऐकलं होतं मी या व्रताबद्दल. हे जे व्रत आहे प्रदोष, ते ना केल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये जे काही दोष असतात त्याचं निवारण होतं आणि एकदम सगळे दोष हे नाहीसे होतात. त्यामुळे आपण हा उपवास केला पाहिजे असं वाटलं मला पण. मग मी सुरुवात आजपासून केली आहे. म्हटलं चला आज गुरुवार, स्वामींचा दिवस आणि गुरु महाराजांचा दिवस आहे आणि एकदमच छान अशी सुरुवात माझ्या उपवासाची झालेली आहे. आणि सकाळी मस्तपैकी मी आंघोळ वगैरे करून सर्व काही घराची साफसफाईही केलेली आहे आणि दारापुढे रांगोळीसुद्धा काढलेली आहे. आणि आता देवाच्या समोरसुद्धा देवघरामध्ये मी थोडीशी रांगोळी काढून घेत आहे. रोज दारापुढे रांगोळी काढल्याने ना तर छान वाटतं आणि मस्त दिसते रांगोळीसुद्धा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लक्ष्मी माता जी आहे तिला रांगोळी खूप ही प्रिय असते. त्यामुळे सतत आपण रांगोळी काढली पाहिजे दाराबाहेर किंवा देवघरात, म्हणजे त्यामुळे लक्ष्मी माता ही प्रसन्न होते. आणि आपल्या घरामध्ये पण चांगलं नाही का दारासमोर पण एक मस्त असं वातावरण निर्माण होतं आणि छान पण वाटतं पाहणाऱ्यांनासुद्धा.
त्यामुळे रांगोळी काढलीच पाहिजे. मी पण म्हणजे नेहमी असं काढत नाही, देवाच्या समोर मी काढते, पण बाहेर दरवाजासमोर मी कधीतरीच काही विशेष असेल तरच मी काढत असते. रोज आवडते काढायला, पण वेळेअभावी मला ते शक्य होत नाही कधी कधी, म्हणून मी काढत नाही. आता तुळशीलासुद्धा पाणी वगैरे घालून घेतलं आहे मी. आणि हे बघा, दिवा पण लावून मग मी पूजा सर्व काही केलेली आहे. आणि चहासुद्धा देवासाठी पण ठेवला आहे. आणि इथं आता माझ्यासाठी सुद्धा मी चहा घेतलेला आहे करून. चहा आता मी सगळे काही कामं केले आणि नंतरच चहा घेतला आहे माझ्यासाठी. आणि अवनी पण आज सुट्टी असल्यामुळे घरीच आहे, तर तिच्यासाठी मी आता, त्यांना पण उपवास असतो त्यामुळे खिचडी बनवली होती साबुदाण्याची. त्यांच्या टिफिनला मी तीच दिलेली आहे आणि थोडीफार ठेवली होती मी अवनीसाठी. आता अवनी त्याच खिचडीचा असा नाश्ता करत आहे आणि तिला आता दिला आहे मी नाश्ता. तर आवरून घेतलं आहे तिने पण, लवकरच उठली होती आज, कारण तिला रोजची सवय आहे, 6:30 वाजता उठत असते रोज. आणि स्कूल जेव्हा नसेल त्यावेळीसुद्धा मग जाग येऊन जाते सवयीमुळे. कधी कधी नाही उठत सुट्टीच्या दिवशी, जास्त वेळ झोपते ती, पण शिव आमचा उठून बसतो म्हणून ती पण उठते. हे बघा, आता अभ्यास पण चालला आहे, TV पण बघते असं म्हटलं मी पण, तर म्हणते नाही मी अभ्यासच करत आहे मनातले मनात. आणि TVचा आवाज एकदम कमी आहे. तर आता काही जास्त पेपर राहिलेले नाही आहेत अवघड, सोपेच असे ड्रॉइंग, PT आणि व्हॅल्यू एज्युकेशन असे 2-3 पेपर राहिले तिचे. आता मग 15 तारखेपर्यंत आहेत पेपर, त्याच्यानंतर काय माहिती आता कधी सुट्टी लागते, बघू आता. आता इथे ना मी आमच्या शिवसाठी शिरा बनवत आहे, मस्त साजूक तुपातला आणि छान असा दूध वगैरे टाकून मस्त असा शिरा बनवत आहे. प्रसादाला कसा बनवतो आपण सेम मी तसाच बनवते, तसा त्याला खूप आवडतो. आणि थोडी जास्तीची साई वगैरे असेल दुधात तर ती पण मी ॲड करत असते, कारण त्यामुळे थोडी शिऱ्याला छान टेस्ट येते म्हणून. आणि थोडंसं घट्ट झालं होतं म्हणून मी त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे. हे बघा, इथं अवनीने कसा पास्ता काढून ठेवलेला आहे, कारण तिला आता भूक लागलेली आहे. सकाळी फक्त साबुदाण्याचीच खिचडी थोडासा नाश्ता केला होता आणि आता पास्ता बनव बोलली. मला तर उपवास असल्यामुळे काही खायचं नाही आहे, तर त्यामुळे मी तिच्यासाठीच आता परत हे बाळासाठी शिरा केला, ती पण खाईल थोडासा आणि पास्ता पण बनवणार आहे. तर मस्त असं वरून तूप टाकलं आहे, म्हणजे थोडंसं मॉइश्चर येतं तुपाने आणि छान दिसतो, लखाकी येते शिऱ्याला आपल्या आणि भारी दिसतो आणि खायला पण छान लागतो. हा बघा पास्ता बनवलेला आहे आणि ह्याचा मी शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड केला होता चॅनलवर, तर ज्यांनी कोणी बघितला नसेल तर चॅनलवर जाऊन नक्की बघा. लाईक, कमेंट, शेअर करा आणि मित्रमैत्रिणींसोबत. आणि असं दुपारची वेळ आहे, मस्त असं आता सगळ्यांनी नाश्ता वगैरे करून शिव पण आता झोपला आहे आणि दुपारच्या वेळेला त्याने काय शिरा खाल्ला होता जरासा, म्हणून त्याला पोटभर असं खाऊ घातलं आणि मग तो शांतपणे आता झोपलेला आहे दुपारच्या टायमाला. आणि मी काय आता कपडे वगैरे लवकरच धुवून टाकले होते मी सकाळी, तर म्हटलं आता घडी पण करून ठेवावेत. आणि घड्या जिथल्या तिथे करून ठेवल्या की मग घ्यायला सोपं पडतं सगळ्या गोष्टी. आमचे कपडे वेगळे आणि शिवचे पण आमच्या वेगळे कपडे काढून आता मी घडी करून ठेवत आहे. आणि हे बघा आता मस्त असे आमचे कपडे आता कपाटामध्ये ठेवते इकडे. उपवास असल्यामुळे काही न खाण्यात येतं ना, मग दिवसभर असं मग कसं तरी होत राहतं, म्हणून थोडंसं आपण फ्रेश राहिलं ना शरीराला आपल्या जरासं बरं वाटतं नाही का, जास्त बोर होत नाही. आणि मला ना एरवी माझी जास्त भूक सहन होत नाही मला, पण काल मी प्रदोष उपवास केला होता, काही न खाता उगाच थोडंसं काहीतरी मी खाल्लं होतं आणि चहा एकदा दोनदा घेतला होता, त्याने मला अजिबात काल काही त्रास झालेला नाही. एरवी मला म्हणजे भूक सहन होत नाही जास्त, मी वेळच्या वेळी खात असते नाश्ता जेवण आणि असं नाही का प्रॉपर करत असते, म्हणजे जेवढं पाहिजे तेवढं मी शरीरासाठी मी रोज खात असते. आणि आता थोडीशी रेडी होऊन हे आता शिवचे पण आता कपडे या टेबलच्या ड्रॉवरमध्ये ठेवून देते व्यवस्थित असे, म्हणजे कसं त्याचे लहान लहान कपडे असतात म्हणजे सगळे मिक्स होतात ना कपाटामध्ये आणि जागा पण पुरत नाही. मी खूप असे कपडे जे घालत नाही आम्ही वापरत नाही ते सर्व काही आता मी सोफ्याच्या ड्रॉवरमध्ये ठेवून दिलेले आहे आणि जेवढे लागतात तेवढेच वरती ठेवले. आणि ह्या जे या टेबलच्या ड्रॉवरमध्ये ठेवत असते, म्हणजे ज्याचे त्याचे कपडे लवकरात लवकर नाही का वेळेला भेटून जातात, म्हणून अशी थोडीफार तयारी करून ठेवते. आणि इकडे आता दुपारनंतर म्हटलं सर्व काही काम आवरलं आहे, आता किचन पण थोडं आवरून घेते, कारण मगाशी शॉर्ट व्हिडिओ मी बनवला होता ना पास्त्याचा, त्याचा थोडा पसारा तसाच किचनवरच होता. म्हटलं आता राहिलेला पास्ता आपण काढून ठेवते, कारण अवनीने खाल्ला होता आणि थोडासा राहिला होता, मग तो पण मी काढून ठेवला आता यामध्ये. आणि किचन थोडीशी साफसफाई किचनची पण करून घेऊ, कारण थोडंसं जरी काही जरी केलं आपण किती थोडं कमीत कमी म्हणजे नाही का किचनमध्ये काम केलं तरीसुद्धा पसारा हा होतोच. तर फक्त पास्ता बनवला होता आणि शिरा, तरी पण माझं थोडंसं गॅस आणि किचन वट्टा पण थोडासा खराब झाला होता, मग साफ करून घेतला. आणि होता वेळ म्हटलं आता शिव झोपलेला आहे, उपवास पण असल्यामुळे दिवसभर मला पण आणि त्यांना पण उपवास असल्यामुळे म्हटलं लवकरच स्वयंपाक करून घ्यावा, ते पण आल्या आल्या मग जेवण करतील, म्हणून तोपर्यंत कसं तरी आवरतं मग 7-8 वाजेपर्यंत जर लवकर सुरुवात केली तर. हे बघा आता मस्त कांदे वगैरे भाजून मस्त अशी मी डुबुक वड्याची, आमच्या इकडे डुबुक वडेच बोलतात, अशी भाजी केलेली आहे. आणि एकीकडे करडीची भाजी असे करून घेणार आहे. आणि लसूण आणि मिरची फोडणीला टाकली आणि स्वच्छ धुवून घेतलेली भाजी पण त्यामध्ये टाकली आणि मस्त असं फिरवून त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट ॲड करून भाजी बनवून घेतली. आणि हे बघा, आता झालेला आहे आपला स्वयंपाक. सगळ्यांनी जेवायला या, नैवेद्य वगैरे दाखवला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.